माझ्या सर्व मित्रांनो, पहा या फोटोमध्ये हे तज्ज्ञ काय म्हणतात. As long as you know who you are and what makes you happy, it doesn't matter how others see you. फार मोठं गमक आहे याच्यामध्ये, सांगतो मी. जोपर्यंत, ॲज लॉंग ॲज तुम्ही स्वतः कोण आहे आणि तुम्हाला कोणत्या गोष्टी सुख देतात हे पर्यंत तुम्हाला माहिती नाही, तोपर्यंत दुसरे लोक तुमच्याबद्दल काय बोलतात, काय मत आहे, याला काही अर्थ नाही. Hence, as long as you know who you are. म्हणून पहिले स्वतःला तू कोण आहे हे समजून घ्या आणि आतापर्यंतच्या आयुष्याच्या अनुभवातून तुम्हाला कोणती गोष्ट सुखकर वाटते हे समजून घ्या. हे समजल्यानंतर मग लोकांचं तुमच्याबद्दल काय मत आहे याचा विचार करा. माणूस काय करतो, स्वतःला काय वाटतं याचा विचार करत नाही, दुसरे आपल्याबद्दल काय बोलतात, लोग क्या कहेंगे. म्हणून या तज्ज्ञ माणसाचं म्हणणं असं की पहिले स्वतःला ओळखा हो आणि कशामध्ये त्यांना स्वतःचा रस कशामध्ये आहे ते शोधा. स्वतःच्या डोळ्यातील मुसळ शोधा आणि मग दुसऱ्याच्या डोळ्यातील कुशळ कुशळ शोधा, थोडक्यामध्ये. म्हणून केव्हाही दुसऱ्यावर टीका करताना आपली काय पोझिशन आहे ते पहा आणि मग दुसऱ्याबद्दल मत व्यक्त करा. स्वतःचे स्वतःबद्दलचे मत फार महत्त्वाचे. Thank you. Myself Ramdas Khandagde.